पेटवून उठलो तर सरळ कायच कुणाला लावू नका. धपकवत आहे मला, मला धपकवत आहे. महाराष्ट्र मला घाबरतो आणि कुत्री काय ती माकडं आले ती मला धपकवते. एक जण येतोय, लय अवघड आहे, दीपक आबाने बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं. आणि तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि पाच सहा जागा घ्या आणि होय म्हणा. लगा काय म्हणलं, कुणाच्या अवलाद आहे, चल म्हणा, निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि सात आठ जागा द्यायला होतो. बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला. लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी धपायचं नाही. मी सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे. आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका, घरादारात जावा, लढाई जिंका आणि गुलालाची उधळण करत आनंदा मानेला सोतगिरणीच्या भाई गणपतराव देशमुखच्या समाधीवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबाचा आशीर्वाद घेऊया. कारण आबासाहेबाचं आयुष्यात मिळवलं, नातवानं सगळं रे घालवलं. काय?